करती है, ईडी को आगे करती है। अरे सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है। रोहित तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणी आमदार रोहित पवारांची आज ईडी चौकशी आहे. रोहित पवार यांना समर्थन देण्यासाठी आज पंढरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संत नामदेव महाद्वार येथे महाआरती करण्यात आली. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संदीप मांडवे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली असून यावेळी बोलताना संदीप मांडवे यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
आज कर्जत जामखेडचे युवा आमदार रोहित दादांना दुसऱ्यांदा ईडीनं चौकशीसाठी बोलवलं आहे. खऱ्या अर्थानं लोकशाही ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच आहे. तुम्ही कितीही वेळा चौकशीला बोलवलं तरी आम्ही भिणार नाही, अशा आशयानं रोहितदादा आज दुसऱ्यांदा चौकशीसाठी जात आहेत. खऱ्या अर्थानं आज आम्ही श्री विठ्ठलाला आरती करून देवाला साकडं घातलं की ह्या देशामध्ये कुठलीही लोकशाही राहिलेली नाही. आता बाबा विश्वमालक श्री विठ्ठल हाच विश्वमालक आहे. श्री प्रभू रामचंद्रांना पण आम्ही परवा महाआरती करून तसंच साकडं घातलं की ह्या सरकारला, ह्या शासनाला, प्रशासनाला सद्बुद्धी घालावी आणि जे भारत देश आणि महाराष्ट्र जे तोडायचं काम चाललंय ते कुठं थांबलं पाहिजे. हे आजच्या निमित्तानं आम्ही श्री विठ्ठलाला आरती करून साकडं घातलं.